नमस्कार, मी निशा. आपल्या संस्कृतीनं आपल्याला नेहमीच निसर्गाचा सन्मान करायला शिकवलंय आणि हे आपल्याला विविध सणांमधून स्पष्टपणे दिसून येतं. आपले सण हे खूप विचारपूर्वक आणि निसर्गाशी सुसंगत पद्धतीनं तयार केलेत. प्रत्येक सणाचं असं एक विशिष्ट उद्दिष्ट आहे, जे आपल्या जीवनात संतुलन आणि समृद्धी आणण्याचं काम करतं. त्यामधलाच एक सण म्हणजे नागपंचमी. या दिवशी नागदेवतेला विशेष मान दिला जातो, कारण आपल्या संस्कृतीत नागांना शक्ती, समृद्धी आणि संरक्षणाचं प्रतीक मानलं जातं. असं म्हणतात की भगवान कृष्ण लहान असताना त्यांनी यमुना नदीच्या पाण्यात विष मिसळणारा सर्पराजा कालिया याचा पराभव केला. कृष्णाने कालियाच्या मस्तकावर नृत्य केलं आणि त्याचा वध केला. त्याचाच विजय म्हणून नागपंचमी हा सण साजरा केला जातो. आता नागपंचमी म्हटलं की बत्तीस शिराळा हे नाव आपोआप समोर येतं. पहिल्यांदा या गावाचं नाव श्रीअलय असं होतं, पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात परिसरातील बत्तीस खेड्यांचा महसूल इथल्या भुईकोट किल्ल्यावर जमा केला जात होता, म्हणून या गावाचं नाव बत्तीस शिराळा पडलं. शिराळ्यात नागपंचमी मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. या दिवशी जिवंत नागाची पूजा केली जाते. याबाबत अशी आख्यायिका आहे की दर बारा वर्षांनी नाथ संप्रदाय मेळावा मोठ्या प्रमाणात भरला जातो. सतीचा ओढा व मोरणा नदीच्या संगमावर गोरक्षनाथ यांचं वास्तव्य होतं. त्यावेळी ते भिक्षा मागण्यासाठी शिराळा गावातील महाजन यांच्या घरी आले. त्या दिवशी नागपंचमी असल्यामुळं भिक्षा देण्यासाठी आपल्याला वेळ लागला, आपण मातीच्या नागाची पूजा करत असल्याचं महाजनांच्या पत्नीनं गोरक्षनाथांना सांगितलं. यावर त्यांनी जिवंत नाग मंत्राच्या साहाय्यानं प्रकट केला आणि महाजनांच्या पत्नीला याची पूजा करायला सांगितली. यामुळे शिराळा गावात नागपंचमी सण अधिक महत्त्वाचा बनला आणि इथं जिवंत नागाची पूजा करायची परंपरा सुरू झाली. नागपंचमीच्या एक महिना आधी इथली नागमंडळे नाग पकडायच्या मोहिमेला निघतात. हातात काठी, नागाला ठेवायला मडके किंवा लाकडी पेटी असा लवाजमा घेऊन नाग पकडायला जातात. पकडलेल्या नागांची नागपंचमी संपेपर्यंत अगदी पोटच्या मुलाप्रमाणे काळजी सुद्धा घेतात. नागपंचमी दिवशीच नव्हे तर इतर कधीही नाग किंवा साप जर जखमी अवस्थेत किंवा अडचणीत असलेला सापडला तर इथले लोक त्याची सुखरूपपणे सुटका करून त्याला सुरक्षित स्थळी सोडतात. करवीर निवासिनी अंबामाता मूळची शिराळ्याची आहे. इथं अंबामातेचे प्राचीन मंदिर आहे. याआधी जिवंत नागाची वाजत गाजत मिरवणूक नागपंचमी दिवशी मानाची पालखी काढण्यात येत होती. नागदेवतेचे दर्शन घडावे, नागाबद्दल अंधश्रद्धा दूर व्हाव्यात हा त्यामागचा हेतू होता. ही नागपंचमी पाहण्यासाठी देश परदेशातून पर्यटक आणि भाविक यायचे. नागांची मिरवणूक काढल्यानंतर पकडलेल्या नागांच्या स्पर्धा आयोजित केल्या जायच्या. मात्र अशा खेळाच्या पद्धतीमुळे निसर्ग आणि वन्यजीव प्रेमी यांनी हायकोर्टात धाव घेतली आणि कोर्टाने वन्यजीव संरक्षण कायद्यानुसार दोन हजार बारा मध्ये आदेश देऊन सापांना पकडणं आणि मिरवणूक काढणं किंवा स्पर्धा भरणं याला बंदी केली.
मात्र यामुळं गावातील परंपरेत कोणताही खंड पडलेला नाही. आता नागाची प्रतिकात्मक मूर्ती घेऊन त्याची मिरवणूक काढली जाते. सत्तर पेक्षा जास्त मंडळ, ग्रामस्थ हा सण आजही तितक्याच आनंदानं आणि उत्साहानं साजरा करत आहेत. अशी ही नागपंचमी शिराळकरांचा मानबिंदू असणारी कौशल्य, सर्पमित्र, कला, सर्वधर्म समभाव अशा अनेक गोष्टींचं दर्शन घडवणारी आगळी वेगळी परंपरा आहे. त्यामुळं पूर्वीसारखी पुन्हा जिवंत नागांची पूजा आणि मिरवणूक व्हावी हीच ग्रामस्थांची आणि भाविकांची इच्छा आहे. आणि आपले सणवार हे पारंपरिकरित्या साजरे करण्यातच खरी मजा आहे. नागपंचमी हा सण पुन्हा पारंपरिक पद्धतीने सुरू व्हावा यासाठी रुचा पाटील यांनी सुंदर शब्दात त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. त्या आपण ऐकूया.
नमस्कार मित्रांनो, सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं बत्तीस खेड्यांचं मिळून बनलेलं असं माझं गाव बत्तीस शिराळा. माझ्या गावाला लाभलेली आगळी वेगळी परंपरा म्हणजे नागपंचमी. शिराळकर परीक्षेची तयारी आदल्या दिवशी करत, परंतु नागपंचमीच्या तयारीला बेंद्रापासूनच सुरुवात करत होते. लहान मोठे सगळे ग्रामस्थ आपल्या आयुष्यातील वेळ काढून एकत्र येत, काम बंद करून नाग धरायला जात होते. फक्त महाराष्ट्रामधूनच नाही तर पूर्ण भारतातून नागप्रेमी नाग बघायला शिराळला येत होते. गावातील स्त्रिया नागाला भाऊ समजून त्याच्यासाठी उपवास करत आणि दुसऱ्या दिवशी जिवंत नागाची पूजा करूनच भगिनी उपवास सोडत असत. ठिकठिकाणी नागांची क्रूरपणे हत्या केली जात असताना देखील नागाला आपले दैवत मानणारे असे आम्ही शिराळकर. सगळं काही व्यवस्थित चालू होतं, पण खुद्द गोरक्षनाथांनी दिलेल्या वरदानाला कायद्यासमोर झुकावं लागलं. पर्यावरणप्रेमींनी शिराळकरांना कोर्टात उभा केलं. शिराळकरांवर चुकीचे आरोप करत शिराळकरांची नागपंचमी बंद पाडली. लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वजण कळवळले. कायद्याचे पालन करत शिरा शिराळकरांनी मनावर दगड ठेवून मातीच्या नागाची पूजा चालू केली. वर्षभर ज्या बहिणी आपल्या भावाच्या पूजेची आतुरतेने वाट बघत, त्या बहीण भावाचं प्रेम कायद्याच्या कचाट्यात सापडलं. तेव्हापासून आजपर्यंत त्या बहिणीला भावाच्या पूजेसाठी कोर्टाच्या निकालाची वाट बघावी लागते. कोणी सांगितलं ओ शिराळकर नागांची अवहेलना करतात म्हणून? काय माहीत काय होतं तुम्हाला शिराळकरांच्या आणि नागाच्या नात्याबद्दल? दैवत मानतो ओ आम्ही. ठिकठिकाणाहून जीवाची पर्वा न करता शिराळकर नाग पकडून आणत होते, तेव्हा त्यांचे हातपाय तुम्ही पाहिले होते का? सुखाचं वाटतं का नाग धराय जाणं? धोधो पडणाऱ्या पावसात अंगात प्लास्टिकचे ठिके घालून, पायात चप्पल न घालता नागाला आणत होते. पंधरा दिवस अगदी तान्ह्या मुलाप्रमाणे नागाची काळजी घेतली जात होती. या पंधरा दिवसाच्या पाहुण्याला काय हवं काय नको हे अगदी सगळं शिराळकरांना माहीत होतं.
आमच्या गावातली लहान लहान मुलं बेडक्या धरायला जात, कारण नागोबाला बेडक्या आवडायच्या. आमच्या नागोबाला उंदीर पण आवडायचा. त्यासाठी घरात सापळे लावून उंदराचे दात कापून आम्ही शिराळकर त्याला खायला द्यायचो. त्याच्या राहायसाठी मस्त असं मातीचं मडकं बनवून घेतलं जात. दोन दिवसातून एकदा त्याला बाहेर फिरायला काढत असत. त्याला पाणी पाजत. एखाद्या नागाला दुखापत झाली असल्यास त्याला योग्य तो उपचार करत. अहो एवढंच काय, काही नागांच्या फणीवर गोचड्या असतात आणि त्या नागाला त्रास देतात. त्या नागोबाच्या फणीवरच्या गोचड्या शिराळकर हाताने काढत. आणि विशेष म्हणजे हे सगळं नागोबा अगदी शांतपणे करून देतो बरं का. या पंधरा दिवसात तो सुद्धा माणसांमध्ये राहायला शिकायचा. एवढ्या विषारी प्राण्याला आपल्या घरात आणून ठेवणं सोपं नाही बरं का, धाडसाचं काम आहे. नागपंचमी दिवशी आम्ही शिराळकर आमच्या देवताची पूजा करायचो. गणपती सोडताना ज्याप्रमाणे डोळ्यात पाणी येतं त्याप्रमाणे शिराळकर नागांना सोडताना भावनिक व्हायचे. सोडताना पण खूप विचार करून सोडले जात असत, कारण मुंगूस आणि नागाचे पटत नाही. मग ज्या ठिकाणी मुंगसाचं प्रमाण जास्त आहे, मोरांचं प्रमाण जास्त आहे, अशा ठिकाणी आम्ही नागांना सोडत नव्हतो. आपल्याला सर्वांना माहीत आहे, कृष्णामाई पावसाळ्यात आपलं रौद्ररूप दाखवते. नागांचे वास्तव नदीकाठी असते. पुरांच्या पाण्यातून कृष्णामाई त्यांना खूप लांब घेऊन जाते. मग जिथे पुराचे पाणी येत नाही अशा ठिकाणी आम्ही आमच्या दैवताला सोडायचो, याच आशेवर की पुन्हा त्याची आणि आमची नागपंचमीला भेट होईल. ते म्हणतात ना, गेले ते दिवस, राहिल्या त्या आठवणी फक्त. ही होती प्रत्येक शिराळकराची पडद्यामागची कहाणी. पक्ष, राजकारण या सर्वांपासून दूर येऊन आपल्याला आपल्या भावासाठी एकत्र यावं लागेल, लढावं लागेल. जर बैलगाडी शर्यत पुन्हा चालू होऊ शकते तर मग नागपंचमी का नाही? ठीक आहे, नाग हा पाळीव प्राणी नाही, तरीही तो शिराळकरांचा जीव आहे. स आपण सर्वांनी एकत्र येऊन प्रयत्न करू, नक्की यश मिळेल. दोन हजार चोवीसची नागपंचमीसुद्धा कायद्याचे पालन करत मातीच्या नागाची पूजा करूनच साजरी करू. बघू नागदेवता आणि शिराळकर यांची भेट देव कधी घडवून आणतो. विविधतेने नटलेल्या भारत देशात प्रत्येकाला आपली संस्कृती जपण्याचा अधिकार हा घटनेने दिलेला आहे आणि तो अधिकार आम्हाला कायद्याने प्राप्त व्हावा एवढीच इच्छा आहे. Thank you.